नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, फुलांची राणी शेवंतीला मार्केटमध्ये वर्षभर मागणी असते आणि जर तुम्ही पाहिले तर प्रत्येक शेवंतीचा लागवडीचा हंगाम वेगळा आहे, फुले येण्याचा कालावधी वेगळा आहे आणि फुलाचं सरासरी वजन वेगळं आहे आणि प्रत्येक शेवंतीचं स्पेसिफिकेशन म्हणजे कलरमध्ये म्हणली तर प्रत्येक शेवंतीचं फुलाचं सरासरी वजन हे वेगवेगळे आहे, हंगाम वेगळा आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं, शेतकरी कन्फ्युजनमध्ये जातो किंवा आत्ता व्हरायटी लावायची कोणती किंवा व्हरायटी लावली तर मार्केटला त्याला दर कसा सापडेल, कोणत्या सीझनला कोणत्या व्हरायटीला मार्केटला शेवंतीचा दर चांगला असतो, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आता चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर बऱ्याच शेतकऱ्यांना शेवंतीची लागवड करायची, काही शेतकऱ्यांनी बिगर हंगामीसुद्धा शेवंतीच्या लागवडी केलेल्या आहेत. आता बिगर हंगामा हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी लागवडी केल्या त्यामध्ये भाग्यश्री व्हाईट या शेवंतीची शेतकऱ्यांनी लागवड केलेली, काही शेतकऱ्यांनी ऐश्वर्या येलो या शेवंतीसुद्धा लागवड केलेली आहे. आता माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की <clears throat> जी व्हरायटी आहेत शेवंतीच्या शेवंतीच्या बऱ्याचशा व्हरायटी माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता. आता जी कडची जी व्हरायटी माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता सगळ्यात लास्ट तर ती सुविधा व्हाईट म्हणून व्हरायटी आहे. आता बरेच शेतकरी मला फोन करून विचारतात का बा सुविधा व्हरायटी एक व्हिडिओ बना. शेतकरी मित्रांनो, जी सुविधा व्हाय व्हाईट जी व्हरायटी आहे त्याचं स्पेसिफिकेशन सांगायचं झालं तर फूल एकदम मोठं आहे, पांढरं शुभ्र फूल आहे, त्यामुळं सुविधा व्हाईटला शेवंतीच्या मार्केटला मागणी सुद्धा चांगली आहे. सेकंड नंबर जी व्हरायटी आहे तर तुम्ही पाहू शकता ते ऐश्वर्या येलो. आता मार्केटमध्ये ऐश्वर्या येलोला जी मागणी असते त्या ऐश्वर्या येलोची मागणी ही गणपतीपासून चालू होते. गणपतीमध्ये ऐश्वर्या येलोला माग मार्केटमध्ये मागणी चांगली आहे. तुमचा गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, ह्या चार पाच सणाला ऐश्वर्या येलोला मार्केटमध्ये मागणी चांगली आहे. आणि चालूमध्ये तुम्ही दर पाहिला आता पुणे गुलटेकडी फुल मार्केटचा तर ऐश्वर्या येलो शेवंती शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलोला मार्केटमध्ये दर आहे. ते तीन नंबरची व्हरायटी तुम्ही पा पाहू शकता मा माझ्यासमोर ती भाग्यश्री व्हाईट आहे. आता भाग्यश्री व्हाईट तशी भाग्यश्री व्हाईटचा लागवडीचा कालावधी एक फेब्रुवारी ते एकतीस मे या दरम्यान भाग्यश्री व्हाईट या शेवंती तुम्ही लागवड करू शकता. बरेचसे शेतकरी बिगर हंगामीसुद्धा शेवंती लागवड करतात, म्हणजे ऑड सीझनला सुद्धा शेवंतीची लागवड करतात. आता जर तुम्ही चालूमध्ये पाहिलं तर पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये आता भाग्यश्री व्हाईट यायला लागलेली आहे, म्हणजे अजून लागवडीचा हंगाम नाही तोच आता भाग्यश्री व्हाईट मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहे. म्हणजे काही शेतकऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये बिगर हंगामी लाईटीवर शेवंती लागवड केली होती आणि ती आता मार्केटला चालू आहे. आणि चालूमध्ये जर भाग्यश्री व्हाईटचा दर पाहिला तर चालूमध्ये भाग्यश्री व्हाईटला दर ऐंशी रुपयापासून शंभर रुपयापर्यंत सरासरी दर प्रति किलोचा आज भाग्यश्री व्हाईटचा आहे. माझ्यासमोर ही जी व्हरायटी चार नंबरची व्हरायटी आहे ही शंका व्हाईट म्हणून व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीला मार्केटला दरसुद्धा चांगला आहे. मार्केटमध्ये काय होतं, शेवटी मार्केट हे मागणी आणि पुरवठ्यावर डिपेंड आहे. म्हणजे मार्केटमध्ये कोणत्या शेवंतीच्या शेवंतीचा मागणी कशी आहे किंवा पुरवठा कसा आहे त्याच्यावर तुमचे जे दर आहे दर ठरत असतात. शेतकरी मित्रांनो, पाच नंबरची जी व्हरायटी आहे ही मेघना ऑरेंज म्हणून व्हरायटी आहे, ह्याला सुद्धा मार्केटला दरसुद्धा चांगला असतो. तुमचा गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, दिवाळी असेल त्या पिरियडला मेघना ऑरेंजला मार्केटला दरसुद्धा चांगला आहे. पाच नंबर तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर. तुम्हाला वाटेल की बाबा ही शेवंती आहे, पण ही शेवंती नसून पांढरा झेंडू आहे. मार्केटमध्ये झेंडूचा जो पांढरा वाण आहे सूर्या व्हाईट नावाने आलेला आहे. मार्केटमध्ये आता काय झालं की बाबा झेंडू तुम्ही पाहिले आतापर्यंत पाहिले की बाबा पा लाल झेंडू आहेत किंवा पिवळे झेंडू मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, पण या precision कम नर्सरीवाल्यांनी व्हाईटमधला झेंडू मार्केटमध्ये आणला आहे आणि त्याला दरसुद्धा चांगला भेटतोय. मार्केटला त्याला मागणीसुद्धा चांगली आहे. शेतकरी मित्रांनो, पलीकडची जी व्हरायटी आहे ती सुद्धा सुविधा व्हाईट आहे आणि त्याच्या पलीकडचं बघितलं तर पिंक चांदणी म्हणून व्हरायटी आहे. मार्केटला सुद्धा त्या व्हरायटीला दरचा चांगला आहे. म्हणजे मार्केटमध्ये काय होतं की अशा थोड्याच व्हरायटी आहेत की मार्केटला त्याला दरसुद्धा चांगला आहे, मार्केटला उठावसुद्धा चांगला आहे आणि जो घेणारा ग्राहक आहे प्रत्येक सीझने सीझननुसार ज्या शेवंत्या आहेत शेवंत्या घेत असतो. दुसरी गोष्ट, शेवंती लागवड करत असताना जमिनीचा प्रकार जर म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही शेवंती लागवड करण्याचा विचार करताय तर शेवंती लागवड करत असताना महत्त्वाचं गावा जमीन जास्त भारी नसावी आणि जास्त हलकी जमीन नसावी, की ज्या जमिनीमध्ये पाण्याचा योग्य निचरा होतो ती जमीन ज्या जमिनीमध्ये तुम्ही शेवंतीची लागवड करू शकता. थांबा, हलक्या ते मध्यम मध्यम स्वरूपाची जमीन शेवंती पिकाला चांगली मानवते. शेतकरी मित्रांनो, शेवंती पीक असं आहे की बाबा मार्केटला त्याला वर्षभर मागणी असते, पण मागणी आणि पुरवठ्यावर शेवटी मार्केट तुमचं कमी जास्त होत असतं. जर तुम्हाला शेवंती लागवड करायची असेल तर मेमाने कृषीदीप या यूट्यूब चॅनलवर चॅनलवर आपण सगळे व्हिडिओ बनवलेत. म्हणजे प्रत्येक शेवंतीचा लागवडीचा हंगाम असेल, फुले येण्याचा कालावधी असेल, फुलाचं सरासरी वजन असेल किंवा प्रत्येक शेवंतीचा हा सेपरेट व्हिडिओ मेमाने कृषीदीप या यूट्यूब चॅनल बनवला आहे. तुम्ही त्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पाहू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.